श्री स्वामी समर्थ. देव म्हणतो, बाळा, पुढच्या आठवड्यामध्ये तुमचे सर्व स्वप्न पूर्ण होणार आहेत. तुमचे जीवन लक्षणीय सकारात्मक वळण घेणार आहे. तुमचे सर्व दिवस चांगले येणार आहेत. तुमच्या आर्थिक परिस्थितीत सुधार होणार आहे आणि खरे प्रेम तुम्हाला भेटणार आहे. आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपल्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा. परिवाराचे सदस्य व्हा. चिंता करण्यात आणखी एकही क्षण वाया घालवू नका. देवाने आधी तुमची काळजी घेतली आहे. मी देवाचे आभार मानतो की त्याने काही गोष्टींना नाही म्हटले, कारण त्यांच्याकडे अधिक चांगले होते. सहमत असाल तर स्वामींची शक्ती माझ्यासोबत आहे असे टाईप करा. मी कुणाचेच वाईट करू शकत नाही असे कमेंट करा. देव तुला सांगत आहे, तुझ्या पुढे आठवडा आश्चर्यकारक असेल. मी तुमची कहाणी आनंद, उपचार आणि यशामध्ये बदलत आहे. हां, मी तुझ्यावर प्रेम करतो. देव तुम्हाला भीतीची, तुमची भीती, चिंता, तणाव त्याला देण्यास सांगत आहे आणि तुम्हाला त्यांचा परिपूर्ण शांततेचा वर्षाव करेल आणि प्रत्येक नकारात्मक परिस्थितीला सकारात्मक स्थितीत बदलेल, कारण तो तुमच्यावर प्रेम करतो. शेवटपर्यंत ऐकत राहा आणि मग बघा, चमत्कार होणारच. चमत्कार नेहमी योग्य गोष्ट करण्यासाठी पुरेसे धैर्य बालका जरी इतर करत नाहीत, म्हणून तुम्ही तसे करू नका. गेलेल्यापेक्षा जे येत आहे ते चांगले आहे हे विसरू नका. तुमच्या मनाला प्रत्येक परिस्थितीत शांत राहण्यासाठी प्रशिक्षित करा. जोपर्यंत तुम्हाला अभिमान वाटत नाही तोपर्यंत थांबू नका. तुमच्या मनाला प्रत्येक परिस्थितीत शांत राहण्यासाठी प्रशिक्षित करा. जोपर्यंत तुम्हाला अभिमान वाटत नाही तोपर्यंत थांबू नका. मी तुझ्या पाठीशी आहे असं स्वामी आई तुला सांगत आहे. कधीही आशा सोडू नकोस. जरी तुला वाटत असेल की हे सर्व संपलं आहे, पण अजूनही खूप काही बाकी आहे. जेव्हा तुम्ही त्यांची किमान अपेक्षा करतात तेव्हा देव चमत्कार पाठवतो. जर तुमचा देवावर विश्वास असेल तर आत्ताच आपलं हा व्हिडिओ लाईक करा आणि आपलं हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब जरूर करा. ज्यांना गरज आहे त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. देव म्हणतो, माझे प्रेम मर्यादित नाही हे तुला कळले पाहिजे.
तो चूक केल्यास तरीही मी तुझ्यावर प्रेम करतो. मी तुला दुरुस्त करीन आणि तुला बरे करीन. देव तुमची परिस्थिती बदलत आहे आणि तो तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला आशीर्वाद देत आहे. तुम्हाला दुखापत होत असलेल्या प्रत्येक ठिकाणी तो तुम्हाला स्वतः येऊन बरे करेल. कृतज्ञ राहा की तुम्हाला जे काही वाटले ते कधीच साकार झाले नाही. तुम्हाला संरक्षित केले जात असल्यावर विश्वास ठेवा आणि तुम्हाला काहीतरी चांगले होण्यासाठी तयार केले जात आहे यावर विश्वास ठेवा. स्वामी आई तुला सांगत आहे, जेव्हा तुम्ही दुःख आणि निराशा निर्माण करण्याचा प्रयत्न करता तेव्हा पाया कोसळतो. तुमच्यासाठी जे खरोखर आहे ते कधीही काढून घेतले जाऊ शकत नाही. तुमचे चमत्कार आधीच पूर्ण झाले आहे यावर विश्वास ठेवून चांगल्या ठिकाणापासून तयार करा. कधीकधी तुम्हाला जे हवं होतं ते तुम्ही खरोखर पात्र आहात त्यापेक्षा खूपच लहान होत आहे. तुम्ही जे पात्र आहात त्या विपुलतेवर विश्वास ठेवा. तुम्हाला याची गरज असल्यास होय असं टाईप करा. शांती आणि विश्रांतीसाठी प्रार्थना आहे किंवा मग बोला, माझ्या आयुष्यातील परिस्थितीबद्दल काळजी करणे माझ्यासाठी सोपे आहे, कारण परमेश्वरा तुम्ही माझ्या संगत आहात. मला हे लक्षात ठेवण्यास मदत करा की तुम्ही मला नेहमी नियंत्रणात ठेवत आहेत. आज मी तुमच्या तरतुदीवर, संरक्षणावर आणि माझ्यासाठी सोयींवर, योजनांवर विश्वास ठेवत आहे. देव म्हणतो, आता लवकर घाई करणे थांबवा. तुमच्या प्रार्थनाची उत्तर देण्याची सर्वोत्तम वेळ देवाला माहीत आहे. तुम्ही वाट पाहण्याच्या हंगामात असाल तर त्याला शोधत राहा. सर्व काही ठीक होणार आहे. स्वतःला परमेश्वरांमध्ये आनंदित करा आणि तुम्ही केवळ वाट पाहत नाहीत तर विश्वासाने कसे चालत आहात त्यांच्या उपस्थितीत पूर्ण भाग त्याच्या परिपूर्ण इच्छेला शरण जाल. हे पहा, तरीही मी तुमचा सर्वात मोठा चाहता आहे. मला तुझा अभिमान आहे. मी तुझ्यासाठी रुजत आहे. मी तुझ्यावर कायम प्रेम करत राहील. हीच देव तुला सांगत आहे.
जर तुझं माझ्यावर प्रेम असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत शांतपणे ऐक. भाग्यवंत होशील. तुम्ही अद्याप प्रवेश न केलेल्या खोल्यांमध्ये तुमच्या नावाचा उल्लेख केला जात आहे. मी तुझ्या आयुष्यात काहीतरी आश्चर्यकारक करत आहे. पुढील आशीर्वाद हा पुरावा असेल की देव तुझ्यासोबत क्षणोक्षणी आहे. मी तुमची कहाणी आनंद, उपचार आणि यशामध्ये बदलत आहे. चिंता करणं थांबवा आणि माझ्यावर विश्वास ठेवा. हा पुढचा आशीर्वाद हा पुरावा असेल की देव संपूर्ण काळ तुमच्यासोबत होता. तुमच्या भल्यासाठी सर्व गोष्टी एकत्र काम करत होता. त्यावर विश्वास ठेवा. तुमच्यासाठी गोष्टी अचानक बदलू शकतात. कसे आणि केव्हा याची काळजी करू नकोस. फक्त शक्यतेवर मनापासून विश्वास ठेव. आपण सध्या जे अनुभवत आहात त्यापेक्षा हे सर्व खूप वेगळे असू शकते. कोणतीही गोष्ट कधीही अंतिम नसते. यामुळे तुम्हाला शांती मिळेल आणि तुम्हाला आशा मिळेल. देव म्हणतो, तुम्ही इतके नकारात्मक राहणे सोडा. तुम्ही विश्वासात उभे राहावे अशी त्यांची इच्छा आहे. तुम्ही धाडसी आणि धैर्यवान व्हावे अशी त्याची इच्छा आहे. तुमचा देव कोण आहे हे तुम्ही तुमच्या चिंतेला सांगावे अशी त्यांची इच्छा आहे. तुमच्यावर संशय घेणाऱ्या लोकांसमोर देव तुमची बाजू घ्यायला तयार आहे. देव तो दरवाजा उघडणार आहे यासाठी तुम्ही प्रार्थना करत आहात. हार मानू नका. तुम्ही ज्यासाठी प्रार्थना करत आहात ते मार्गावर आहेत. जोपर्यंत तुम्हाला माहीत आहे की तुमच्या जीवनाच्या प्रवासात देव तुमच्या सोबत आहे, तोपर्यंत तुमच्या विरोधात कोण आहे हे महत्त्वाचं नाही. तुम्ही त्यासाठी प्रार्थना केली होती, त्यासाठी जागा बनवण्यास सुरुवात करा, कारण ते मार्गी लागले आहे. सर्व काही गोष्टी शेवटी कार्य करतील. आपल्याला हे कसे हे माहीत असणे आवश्यक नाही. तुम्ही फक्त देवावर विश्वास ठेवला पाहिजे आणि ते होईल यावर विश्वास ठेवला पाहिजे. तो तुम्हाला त्यांच्या पंखांनी झाकून टाकेल आणि त्यांच्या पंखाखाली तुमची काळजी घेईल. त्याचा आश्रय आहे. विश्वासूपणा तुमची ढाल आणि तटबंदी असेल. सहमत असल्यास होय मी सहमत आहे असं टाईप करा आणि अशक्यही शक्य करतील स्वामी अशी कमेंट करा. हा संदेश आवडेल त्यांना उद्या चांगली बातमी मिळेल. परंतु प्रथम देवाचे राज्य आणि त्यांची नीतिमत्ता मिळवा, म्हणजे या सर्व गोष्टी तुम्हाला जोडण्यासाठी प्रार्थना करा.
जेव्हा आम्ही घाबरतो तेव्हा तू मला उंच करतोस आणि मला बलवान होण्यास मदत करतोस. जेव्हा माझ्यात आत्मविश्वास कमी असतो तेव्हा तू मला पुढे जाण्याचे सामर्थ्य देतो. मला घाबरण्यासारखे काहीही नाही, कारण मला माहीत आहे की मी जिथे जाईन तिथे तू माझ्यासोबत आहेस. देव म्हणतो, मी जगाचा प्रकाश आहे. तो अंधारात चालणार नाही, तर त्याला जीवनाचा प्रकाश मिळेल. देवाचा संदेश आहे की तुमची परिस्थिती वाईट असेल तर तुम्हाला माझ्यापासून लपवायची गरज नाही. मी इथे तुझ्यासाठीच आलो आहे. मी तुझ्यावर प्रेम करतो. सहमत असाल तर आत्ताच आपलं हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब करा. जोपर्यंत देव तुमच्यासाठी दुसरा दरवाजा उघडत नाही तोपर्यंत सदैव देवाच्या नामात राहा. देव म्हणतो, जर तुम्हाला चिंता वाटत असेल तर प्रार्थना करा. जर तुम्हाला निराश वाटत असेल तर प्रार्थना करा. जर तुम्हाला नैराश्य येत असेल तर प्रार्थना करा. तुझ्या अडचणींना एकट्याने सामोरे जावे लागणार नाही. मी तुझ्या सोबत आहे. ब्रह्मांड तुम्हाला एक भागीदार पाठवत आहे जो तुम्हाला आदर, निष्ठा, प्रामाणिकपणा, आपुलकी आणि बिनशर्त प्रेमाने लुबाडता येईल. देव, तू मला कुठे नेत आहेस याची मला कल्पना नाही, पण माझा तुझ्यावर विश्वास आहे. देव तुमच्या विरोधापेक्षा मोठा, तुमच्या आजारांपेक्षा मोठा, तुमच्या शत्रूंपेक्षा जास्त शक्तिशाली आहे. यातून मी तुम्हाला भेटेल. शत्रूने जे काही सोडले आहे ते देव पुनर्जन करणार आहे. तुमची झोप, तुमचे आरोग्य, तुमचे आर्थिक आणि तुमचे कुटुंब. देव म्हणतो, माझ्याकडे तुझ्यासाठी सर्व काही चांगले आहे. चांगले करत राहा, तुझी वेळ नक्की येईल. अजूनही आपलं हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.